नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर तुमचं सर्वांचं शीर्ष स्वागत आहे. आणि मी आलेलो आहे सातारा. सातारपासून 20 किलोमीटर अंतरावरती नांदगिरी गाव म्हणून आहे. नांदगिरी खेड हे गाव आहे आणि त्या गावामध्ये गौरायांचं प्रदर्शन असतं आणि सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी गौरायांचं प्रदर्शन आहे आणि त्या ठिकाणी मी पोचलेलो आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटतो तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आपल्याला. आणि त्यांचं असं प्रदर्शन खूप असं सुंदर आणि मस्त प्रदर्शन असतं, दरवर्षीच असतं. आणि ह्याही वर्षी गौरायाचं प्रदर्शन त्यांनी केलेलं आहे. आणि जेवणाचे पदार्थ, फळे, प्रत्येक फळं आणि जवळजवळ 650 फळं असं फळांचं प्रदर्शन असतं. फळं, भाज्या, मटकी, मूग, चवळी आणि खाद्य पदार्थ असं त्यांनी ठेवलेलं असते आणि त्याचं प्रदर्शन असतं. आणि खूप मस्त असं गौरायांचं, गणपतीचं सजावट असं केलेलं असतं आणि दरवर्षी ते प्रदर्शन करत असतात. आणि हे दरवर्षी प्रदर्शन सातारापासून 20 किलोमीटर अंतरावरती नांदगिरी खेड म्हणून गाव आहे आणि नांदगिरी खेड आणि त्यांचं एकनाथ वाघ या त्यांच्या घरी प्रदर्शन केलं जातं. आणि खूप सुंदर आणि सुरेख आणि मस्तच असं सौंदर्य प्रसाधन त्यांनी केलेलं आहे. खूप भरपूर असे पदार्थ ठेवलेले.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, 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 get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the bullets fly, I'm the last one to die.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows.